महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावीच्या लेखी परीक्षांना शुक्रवार दिनांक 1 मार्चपासून सुरुवात झाली. या परीक्षेसाठी उंबरे पागे येथील विद्याविकास मंदिर येथे विद्याविकास मंदिर, नेवरे हायस्कूल नेवरे, श्री गगनगिरी विद्यालय सांगवी, श्री भैरवनाथ विद्यालय कान्हापुरी येथील एकूण 245 विद्यार्थी परीक्षेस बसले आहेत. या परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे प्रशालेच्या वतीने अध्यक्ष राजाराम नरसाळे, चेअरमन ज्ञानदेव ढोबळे, सचिव बी. बी. पाटील, केंद्र संचालक बी. जे. शिंदे, संबंधित हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. ही परीक्षा 1 मार्च ते 26 मार्चपर्यंत चालणार असून सोलापूर जिल्ह्यातील 65,749 विद्यार्थ्यांसाठी 182 परीक्षा केंद्रे असणार आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षेला जाताना त्यांचे हॉल तिकीट सोबत ठेवणे बंधनकारक आहे. परीक्षेच्या आधी किमान अर्धा तास त्यांनी परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार असून परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांना इलेक्ट्रिक उपकरणे, मोबाईल फोनचा वापर निषिद्ध असणार आहे. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांमध्ये इयत्ता दहावीसाठी 5086 केंद्रांवर एकूण 16,09,445 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. परीक्षा सुरळीत पार पडाव्यात यासाठी शासनामार्फत योग्य ती कार्यवाही करण्यात येत असून विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने परीक्षा द्याव्यात असे आवाहन करून शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.